तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आता बघा, मी घराच्या पायरीवरच बसलोय होय आणि वाजले होत सकाळचे 6:45. आणि बघा तिकडे ते कोंबड्याने आरून आरून माका उठवून घातला नाही. तर आता मी त्यांका उघडून घालतोय, म्हणजे ते जातील बाहेर. चला तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या कोकणातले बघू भेटतील. चला आता हे माका उठवल्यानंतर हे बघा, आता गहू घेतलोय आणि आता मी जातोय त्यांच्याकडे. तर बघा इकडचं वातावरण बघा सकाळचं, एकदम जबरदस्त हा. मळब हा, धुका थोडा थोडा हा. भारीच वाटता. तर मी जातोय कोंबडी उघडूसाठी. तर तो अलाराम तो वाजवत राहत नाही तर केलंय नाही तर. तर बघा आता मी जातोय त्यांच्या जवळ. काय परिस्थिती आहे ती बघा इकडे, कसे तडमडतात. हे बघा, वर मोठी गँग हा, खाली दोनच आहेत. आता ह्यांका उघडूया, सुसाट जाते आता ते. आता बघा, आता येऊन दे बाहेर. बघा पहिली एक एंट्री झाली. येवा येवा बाहेर. हे बघा, डॉन सगळे डॉन. तर आता त्यांका गहू घालूया, खाऊ दे. तर बघा हे काय वाटून खाणार नाही, एकामेका बचीत राहतील. ह्यांका इकडे टाकतंय. ह्यो डॉन हा, त्यांका खाऊ देणार नाही, स्वतःच खायत. ह्यो बघा बघता, बघा बघा कसे मरतो. गेले गेले. तर बघा सकाळी सकाळी ह्यांका उघडूचा लागता, नाहीतर बोंबट घालतात. इकडे एकत्र झाले होत, तिघ एकाच क्वालिटीचे होत. बघा त्यांचा रंग बघा, हे चार जण एका रंगाचे होत. तो बघा तिकडे एक आरा होता, एक बघूया तो सुसाट चाललो होय तो.
तर बघूया काय करता. तर बघा, एका काय गहू बिहू काय खावचे नाही. तर तो सुसाट गेलो इकडे. तर बघा, आरावता. तो जरा मोठो हा. आराव रे, आराव. शा, गेलो, पळालो. तर बघा, ह्या बॉक्समध्ये पण यांची कोंबडी आहेत. तर मी चाललंय, जरा खालचा वातावरण दाखवते तुमका. आजची सकाळ जरा वेगळी हा. मळब हा. पाऊस पण पडू शकता कधीतरी, त्याबद्दल काही शंका नाही. हे बघा, आता वाजले 7 आणि सकाळचा वातावरण तर कोकणातला एकच नंबर असता. झाडा वगैरे एकदम भारीच. आता पाऊस पडल्यावर सगळा हिरवागार होईल, मग तर लय भारी. तो बघा, इकडे इलो, आरावता इकडे या. तो बघा, तिकडे टिकलो सोडला नाही या. तो बघा पुढे. तर तेका बघूया. टिकल्याक गेलो, गेलो, सुसाट गेलो. आता नाही भेटणार. आणि आता मी इकडे इलय आमच्या बोरिंगवर. इकडनं आम्ही पाणी घेऊन जातो पिवसाठी. तर काय कोण नाही हा. तर ही आमची बोरिंग हा. तर हे सगळे आरावतात. तर बघूया, आरावता काय हो? नाही. तो आरावलो. आता इकडे येईल. ह्यो नाही आरवता. ह्यो बघा, इकडे एक डोळा इलो.
बघ कसलो भारी हा, जबरदस्त दिसता पण भारी. पळालो, पळालो नाही, झोंबडोसाठी येता, पळणार नाही. बघा झोंबडो कशी इलो तो, त्यांचा झोंबाड लागत. बघा, आवाज बघा भारीचा, नाही पळालो. उघडते तर असे धरले काही राहिले असते. हे बघा अलाराम बघा आमच्या कोकणातलो. आता मी परत घरात जातोय. आणि आता मी इलय परत वाड्यात. ही चटकी बघा पेचून टाकला ना त्या पाड्यान. तर आता ही दुसरी बनवूची लागणार. एक काम वाढवला. हे बघा वाट बघतात त्यांका सोडूची. तर आता पहिला वासरू सोडूया. तर हे बघा हे तीन हत, तो तिकडचो तो काय इलो नाही, तो सालो चोरटो हा, तो खंय राहिलो. आणि आता आपण एका पहिला सोडूया लुचूसाठी. तर बघा आता ह्याना लुचूक सुरुवात केला, सोडलंय तर जवळजवळ गाय एवढं झालो होतो. आता मे महिन्यात 1 वर्ष होत, 27 तारीख का, 27 मे. तोपर्यंत लुचवला ना गाय तर एकच नंबर. आता पावसात चारो खाला की एकच नंबर होणार आता वासरू. मग काय ऐकत नाही हा. तर हे बघा महाशय वाट बघतात कधी सोडतोय त्याची. बघा आता इकडे इंडोरा सोडला नाही, जांभळो इलो जांभळो.
ढोरं चालली, दोन सोडला आणि दोन बांधून ठेवला ना. तर आता बऱ्यापैकी लुचून झाला, कारण मोठा त्यामुळे लुचला असात. तर बघा आता पाणी येईल, आता ह्या भरूचा लागत थोडा वेळ. तेव्हा कोंबडे परत दिले इकडे फिरून, त्यांची मजा सध्या. होय म्हणता होय. पाणी सुरुवात झाली आहे. आता इकडे आम्ही कपडे धुवसाठी पाणी भरताव. पाणी इला तर नळाक. हे बघा माडा लय भरपूर उंच गेलो हा. बघा बऱ्यापैकी पाणी भरला हो. आता जाय तिला पाणी. आणि ह्या लिंबूचा झाड हा, तर ह्या गेल्या वर्षी लावलेला, तर आता बऱ्यापैकी झाला मस्तपैकी. बघा पाणी भरत होतोय तवसर ढोरा सोडला, ढोरांचा व्हिडिओ करूक भेटलो नाही, तर राहू दे, गडबडीत राहून गेलो. मी ढोरा सोडतोय तर व्हिडिओ केलो असतोय, पप्पांना लवकर ढोरा सोडला अचानक. हे बघा पाणी सगळे भरतात होत, पण बऱ्यापैकी भरलोय. तर बघा आता आम्ही परत चाललोय शिंदेवाडीत. हे बघा आज काय कोंबडेच दिसतात होत. हे माझाच कोंबडो हा. आता बघा मस्तच राहिलो हा. हा, शाबास. बघा मुंबईवालो इलो आहे एक नवीन, तो खुशीता गावात. काय रे बाबू, कधी इलो? कधी इलो? अरे इलो कधी मुंबईवर ना? आज इलो की? कशा इलो?
कसं आहे?
अरे मुंबईवरून इलो कशा? तरी बघा पळालो पळालो मुंबई आलो. आता मी इलय परत मागे आमच्या पांदीत. तर बघा आज काय कोंबडे सगळे आरावतात होत. त्यांचं असं म्हणणं माझा व्हिडिओ जोरात चालून दे आणि माझे सबस्क्राईब पण वाढून दे असं त्यांचं म्हणणं. तर हे माझेच कोंबडे आहेत, त्यामुळे माका सपोर्ट करतात होत. तर तुम्ही पण माका सपोर्ट करा आणि आपला चॅनल असाच पुढे जाऊ दे.
तर बघा, आज आमच्या व्हिडिओत खारुताई पण इली. ती म्हणता, माका पण व्हिडिओत घे, मी काय पाप केलंय? तर आता मी तिका पण व्हिडिओत घेतलंय, बघूया काय करता ती. काहीतरी खाता बघा, ऍक्टिंगच करता जबरदस्त हा. बघा, उडा पळाली. नाही, परत येता. नाही, जायत नाही हा. तर बघा, आता एवढ्या प्रवासानंतर आता जरा मी चहा पितोय. तर तुमका व्हिडिओ कसं वाटलं तो कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत.